संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आंदोलन सुरू झालं आहे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हे आंदोलन आम्ही सुरू केलं आहे छत्रपती शिवाजी महाराज आमच्या सर्वांकरता वंदनीय आराध्य दैवत आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची क्षमा मागितली शिवभक्तांची क्षमा मागितली ज्यांच्या ज्यांच्या हृदयाला ठेच पोटली त्यांची क्षमा मागितली नतमस्तक माफी मागितली तरी महाविकास आघाडीचे नतद्रष्ट नेते राजकारण करतायत आणि महाराष्ट्र निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अराजकता फैलवण्याचा प्रयत्न करतायत माझा पहिला प्रश्न त्यांना आहे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजाला दरोडेखोर म्हटलं दरोडेखोर म्हटलं लुटारू म्हटलं याचं उत्तर नाना पटोले देतील का मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री कमलनाथ असताना छिंदवाडामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जेसीबी लावून तोडून टाकला याचं उत्तर नाना पटोले देतील का संजय राऊतांनी तर छत्रपती शिवरायांच्या वंशजांना वंशज असल्याचा पुरावाच मागितला याचं उत्तर उद्धव ठाकरे देतील का आणि जितेंद्र आव्हाडाने तर म्हटलं अफजल खान आणि साहित्य खान जर नसते तर छत्रपती शिवाजी महाराजांची ओळखच नाही आहे छत्रपती शिवाजी महाराजची ओळख नाही तर अफजल खान साहिस्ते खान आहे म्हणून ओळख आहे शरद पवार उत्तर देतील का शरद पवार साहेब उत्तर देतील का आणि आता एक दुर्घटना झाली त्या दुर्घटनेमध्ये सरकारच्या साऱ्या आमच्या वरिष्ठ लोकांनी माफी मागितली तरी राजकारण करण्याकरता इतक्या खालवर हे महाविकास आघाडी गेली आहे म्हणून त्याचं प्रतिउत्तर देण्याकरता भारतीय जनता पार्टी आज युवा मोर्चा आमचा नागपूरमध्ये बंटी कुकळे असतील आमचे सर्व या ठिकाणी आपला राऊत असतील आदर्श पटले असतील या सर्वांनी मोठं आंदोलन राज्यभर आमच्या जिल्ह्याभर केलं आहे राज, राज्यभर हे आंदोलन सुरू आहे विरोधकांकडनं एक लाख टक्के राजकारण आहे सकाळी काँग्रेसनी म्हटलं पंतप्रधान महाराष्ट्र झाले माफी मागा पंतप्रधानांनी माफी मागितली या उपर काँग्रेसला काय पाहिजे आहे मला कळत नाही त्यांना मतं पाहिजे आहे मताचं राजकारण करायचं आहे छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचा त्यांना काही घेणं देण नाही त्यांनी वारंवार अपमान केला आहे आणि आता मताच्या राजकारणाकरता काँग्रेस पार्टी या पद्धतीचं राजकारण करताय त्यांनी आपल्या आंदोलनाला जोडे मारो आंदोलन असं नाव दिलेलं आहे त्यांनी जोडे मारो आम्ही खेटर मारो महाविकास आघाडीला खेटर मारो त्यांनी जोडे मारो आंदोलन केलं आम्ही खेटर मारू कारण तुम्ही बदमाशी केली आहे छत्रपती शिवरायांच्या नावाच्या तुम्ही तुम्ही नावाला कलंक आहे तुम्ही कलंक आहे महाविकास आघाडी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेता कलंक आहे तुम्ही कारण तुम्ही छत्रपती शिवरायाचा कधी आदर केला नाही तुम्ही तर पुतळे पाडले जेसीपी लावून पुतळे पाडले असे नालायक आहे पंतप्रधानांनी माफी मागितली पहिल्यांदा अशा प्रकारे एखाद्या पंत पंतप्रधानांनी माफी मागली तरी हे आंदोलनावर ठाम आहे ते खोटाडेपणा करताय बदमाशी करताहेत महाराष्ट्राला कन्फ्यूज करता आहे माननीय मोदीजींनी आराध्य दैवत छत्रपती शिवरायाची माफी मागितली आहे त्यांच्या शिवभक्ताची माफी मागितली सर्व समाजाची माफी मागितली ज्यांच्या मनात छत्रपतीचा आदर आहे त्यांची माफी मागितली आणि यानंतर त्या मुद्द्यावर छत्रपती शिवरायाचं नाव घेऊन हे महाराष्ट्राला कलंकित करतात कुठे कुठे महाराष्ट्रात आंदोलन सुरू आहे आणि प्रतिसाद कसा मिळतो महाराष्ट्रामध्ये युवा मोर्चा आंदोलन करत आहे आमचे युवक आंदोलन करत आहे या आंदोलनात आम्ही युवकांना आंदोलन दिलं आहे निश्चितपणे महाविकास आघाडीला त्यांच्या या आंदोलनाला चपला मारतील खेटर मारतील आमचे युवा मोर्चा आंदोलन करता नाही माझं असं म्हणणं आहे की कुणा पक्ष त्यांच्या त्यांच्या वेगळ्या पक्षाची पक्षा भूमिका राहू शकते ही पक्षाची भूमिका आहे भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही भूमिका घेतली आहे की कलंकित महाराष्ट्र करणारी महाविकास आघाडी छत्रपती शिवरायाच्या नावानं राजकारण करणारी महाविकास आघाडी यांना खेटरं मारले पाहिजे म्हणून आमचे आंदोलन आहे निवडणुकीसाठी हे होत आहे असं वाटतंय शंभर टक्के निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे राजकारण करतायत